ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे मातृदेवाय नमः, पितृदेवाय नमः. हे कैलासीच्या महादेवा, हे मातृपितृदेवते, परशुराम भार्गवाचा आदरपूर्वक साष्टांग दंडवत. आठवतोय ते शब्द, आठवतोय तो प्रसंग. गतकाळाच्या प्रसंगाची आठवण झाली की अंगावर कसा शहारा जातोय. या सर्वस्वाच्या मुळाशी कारणीभूत काय असेल तर ते क्षत्रिय होय. ज्या क्षत्रिय घरात आलेल्या राजकर्त्यांनी कामधेनूच्या लालसेपोटी माझा पिताश्री जमदग्नी, माता रेणुका यांचा सेवन केला. ज्या सहस्त्र अर्जुनानं कामधेनूच्या लालसेपोटी माझ्या पित्याचा शिर मारिला, माझ्या मातेच्या उरावर एकवीस वेळा त्या क्षत्रियानं शस्त्राचे वार केले. त्या प्रसंगाची आठवण अजूनही मला होते. नेत्रासमोर ते दृश्य दिसतंय. एका दिशेनं पित्याचं शिर कमाल आणि रक्ताच्या थारोळ्यात असणारी माझी माता, ती म्हणजे रेणुकाई, आक्रोश करू लागली. अरे बाळ पुत्रा भार्गवा, परशुरामा धाव. मातेच्या आक्रोशापोटी मी पाहतो तर काय, पित्याचं धड एका दिशेनं आणि रक्ताच्या थारोळ्यात माझी माता रेणुका रडू लागली. माझ्या मातेनं मला जवळ घेतलं, कवटाळून नेत्राद्वारे भळा भळा अश्रुधारा वाहू लागल्या. ती माझी माता रेणुका त्या रक्ताच्या अश्रुधारे बोलू लागली, बाळ भार्गवा, पहा, ज्या क्षत्रियाने आम्ही ज्याला ज्ञान दिलं त्या क्षत्रियाने माझ्या उरावर एकवीस वेळा वार केले. मातेच्या इच्छेसाठी मी माझं हृदय कठोर केलं. ज्या माझ्या मातेचे शब्द, बाळ भार्गवा, ज्या क्षत्रियाने माझ्यावर एकवीस वेळा शस्त्राचे वार केलेत ना, मग ही पृथ्वी एकवीस वेळा निक्षत्रिय कर. मातेची आज्ञा शिरसाने मान्य केली. पुसून टाकले नेत्रापुढे वाहणारे ते अश्रू. एकवीस ही पृथ्वी निक्षत्रिय केली. एकवीस वेळा क्षत्रियांचा शेवट केला. जे माझ्यातून पाप घडलं, निष्पाप सैनिक मारले गेले, राज राजेश्वरांची मान या परशुराम भार्गवाला त्रास चिरली, त्या पापाच्या क्षालनेकरिता मी अश्वमेध यज्ञ आरंभिला. या यज्ञने अश्वमेध यज्ञाची सांगता केली. बत्तीस हात उंचीचा आणि चौसष्ट हात रुंदीचा असा यज्ञ कुंड खोदला गेला. हा म्हणतात मान बृहस्पतीला अग्रपूजेचं स्थान दिला गेला. ठरल्याप्रमाणे यज्ञाला सुरुवात झाली. यज्ञ पूर्ण झाला. ज्या मानताला मी अग्रपूजेचा मान दिला, त्याच मानताना दक्षिणा म्हणून जी मी सारी पृथ्वी जिंकली त्या बृहस्पतीला दान दिली. दान दिलेल्या भूमीवर दान करणाऱ्या व्यक्तीला राहण्याचा अधिकार नाही म्हणून तिथून त्या भूमीचा त्याग केला. पुढचं कार्य मला अजूनही सिद्धीस न्यायचं होतं म्हणून कार्य पूर्ततेकरिता मी महासागराजवळ गेलो. हे महासागरा, माझं कार्य पूर्त करता मला भूम भूमाता हवी आहे. ज्या क्षणी मी विनवणी केली सागराजवळ, सागरानं माझी विनवणी फेटाळून लावण्याचं कर्तव्य केलं. हा हा म्हणता मला राग आला. रागाच्या भरात त्या सागराच्या समोर मी अनुष्ठान मांडलं. हा हा म्हणता धनुष्याला तुरंकार दिला. महादेवाच्या भक्तीत मग्न झालो. हे सागराच्या ध्यानी आलं की परशुराम भार्गवानं धनुष्याला हा तुरंकार दिलाय, याचा वेग सागराचा नाश करू शकतो. म्हणूनच सागरानं ज्या ज्या वेळी वाळवीच्या भुकेच्या शांतपणासाठी स्वतःच्या उदरातील भक्ष्य दिला म्हणून सागरानं केलेले उपकार वाळवीवर, म्हणूनच सागराच्या मुखातून शब्द बाहेर निघाले की हे वाळवी, जा परशुराम भार्गवाच्या या धनुष्याला कुरतडू नका. ज्या क्षणी वाळवीनं माझ्या धनुष्याला कुरतडण्याचं कर्तव्य केलं, हे ज्या क्षणी माझ्या ध्यानी आता रागानं लाल बुंदा होऊन त्या वाळवीला या परशुरामानं शाप दिला की हे वाळवी, आज या भार्गवाच्या धनुष्याला तू कुरतडण्याचं कर्तव्य करत होतीस, म्हणून जा, जे जे वाळवी तू खाशील त्याची माती होईल. हा वाळवीला मी शाप देतात. वाळवी विनवणीच्या शब्दाला मला शरण आली, शापाला शाप मारू लागली. वाळवीच्या मुखातील शब्द मला माणसांचा सहवास हवाय. शापाला शाप म्हणूनच वाळवीला मी शाप दिला तो कोणता? हे वाळवी, तुझ्या मनाच्या इच्छेच्या परिपूर्ततेकरिता ज्या ज्यावेळी तू अन्न म्हणून भक्षण करशील त्याची ज्यावेळी माती होईल ना, तीच माती वारुळात रूपांतर होईल. आणि माणसांचा सहवास तुला हवा असल्यामुळं या माणसं ही सारी वाळवी तुला देव म्हणून पुजतील आणि तुला माणसांचा सहवास लाभेल. त्या क्षणी ज्या धनुष्याला मी प्रणकार दिला होता तो धनुष्य तृणकांता बाण सोडला सागरावर. सहस्त्र योजने दूर सागर मागा फेकला गेला. आणि म्हणूनच तत्तिराबस्त या भूमीला परशुराम भूमी म्हणून संबोधली गेली. ठरल्याप्रमाणे ज्या माझ्या माता पित्याच्या इच्छेसाठी मी त्यांची इच्छा पूर्ण केली. अजून माझा काही भाग या भूतलावर माझं कार्य अजून अपूर्ण आहे. हे कार्य पूर्ण करिता या महेंद्र पर्वतावर माझं आगमन झालं. का असेल तर कैलासनाथाची भक्ती करावी, त्याला प्रसन्न करून घ्यावं म्हणून या महेंद्र पर्वतावर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
तथा चतुर्वेदा पुष्टतां धनुरं सशुवा इदं ब्रह्ममिदं शास्त्रम शापादपि शरादपि.
शाबास.
ज्यांच्या पाठीवर पाण्याने भरलेला हाता आहे, ज्यांच्या मुखात प्रत्यक्षात यजुर्वेद, अथर्ववेद, सामवेद, ऋग्वेद असे चार वेद वावरतात, जे ब्राह्मण असून सुद्धा क्षत्रिय प्रमाणे अचूक शरसंधान करतात, अशा माझ्या गुरुदेवतेला या गंगापुत्र भीष्माचा लाख लाख प्रणाम.
भीष्मा, तू नमस्कारा पात्र ठरलास, पण आशीर्वादा तू पात्र नाहीस.
हा. गुरुदेव, आजच्या दिनी असे शब्द का?
होय, याच्या मुळाशी कारणीभूत तू आहेस. प्रत्येक मानवाचा जन्मच मुळी पंचतत्वानुसार.
नटला गेलाय. विद्या, प्रज्ञा, करुणा, मैत्री, शील या पंचतत्वाचा अभ्यास मी तुला दिलाय. पंचतत्वाच्या जोरावर मानव असो, दानव असो, कुणी असो रे, प्रत्येकाचा जीवनाचं चारित्र्य घडविलं जातं. असं असते वेळी एवढे ज्ञानाचे बोध तुला मी दिले, हे परम भाग्य तुला लाभताच तुझ्या हातून अपराध घडला कसा?
अपराध?
होय,
कुठच्या अपराधाची गोष्ट करता?
आंब्याच्या बाबतीत विचारतोय. ज्या आंब्याच्या बाबतीत तू आज अपराध केलायस या प्रश्नाचा जाब विचारण्याकरिता तुझ्यापर्यंत येणं केलं.
गुरुदेव, गुरुना शिष्याला जरूर जाब विचारावा, पण मी तुमचा शिष्य आहे, तेव्हा तुमचा शिष्य तुमच्या ज्ञानाच्या खाली लहानाचा मोठा झाला.
काय ते? हा. हा. शाबास!
ज्या गुरुदेवाच्या शाळेत त्याने ज्ञानाचं मिळविलं तो चुकीचा वागेल का हो?
तू चुकीचा वागू शकत नाहीस याची पूर्ण कल्पना आहे.
हा.
पण ज्या अन्यायाच्या बाबतीत, एका स्त्रीच्या बाबतीत, ज्या आंबेला आज तुझ्याकडे त्रास होतोय, ज्या आंब्याचा झालेला अपमान तो मला धुवून काढायचा आहे.
पण
ज्या आंब्याचा तू धिक्कार केलास, ज्या आंब्याला तू तुझ या तुझ्या राज्यातून हाकलून लावलास, त्या आंब्याला मला न्याय मिळवून द्यायचा आहे. आणि याच्याकरता माझं इथं येणं झालंय. माझी प्रामाणिक इच्छा आहे या माझ्या शिष्याला एक स्त्री खरता रडते, स्त्रीला आधार देण्याची गरज नाही, म्हणून हा तुझा शिष्य तुला सांगतोय की ज्या आंब्याचा तू धिक्कार केलास त्या आंब्याचा तू स्वीकार कर.
कोणते? गुरुदेव, मी ब्रह्मचारी व्रत स्वीकारलं हे सर्वांना ज्ञान आहे.
काय ते पूर्णपणे सांगतोय. हा?
मग असं असताना माझ्या व्रतात मी खंड पाडू का?
पण त्याच्या बाबतीत तिच्यावर झालेला अन्याय, त्या अन्यायाचं काय?
हा अन्याय होण्यासारखं वातावरण आपल्या राज्यात निर्माण केलं नसतं तर हा प्रसंग गुरुदेव उद्भवला असता का?
हा? शाबास! ज्या ते अन्याय झालाय तो अन्याय आंबेला त्रास होतोय हे केवळ तुझ्यामुळे होतोय आणि तो त्रास माझ्या शिष्यामुळे होऊ नये ही माझी प्रामाणिक इच्छा आहे.
हा माझ्यामुळं हा तुमचा शिष्य दुसऱ्याला उपद्रवी करणारा नव्हे, पण सत्याचा न्यायाचा पुरस्कर्ता हा हस्तिनापुरता प्रतिनिधी करणारा देव नव्हे.
हा? भीष्मा, आज तोवर तुला कधी आज्ञा केली नाही, पण आजच्या तरी सांगावं लागतंय, आंब्याचा तुला स्वीकार करावाच लागेल, न केला तर माझ्या शस्त्राला बळी पडावा लागेल.
हा आणि न केला तर मग माझाही नाद नाही.
काय काय
या दोषी मला रणसंग्राम गाजवावा लागेल.
मग इथं रक्ताच्या सड्या ओकाव्या लागतील.
नाही स्वीकारलं.
ते जय.
पहा गुरुदेव, विसरू नको त्या यज्ञेची
ओम नमः शिवाय.
आई वडिलांच्या पाय चरणावरी, आई वडिलांच्या पाय.
ओम नमः शिवाय.
आ देव भेटेल तुझला आपल्या घरी, देव भेटेल तुझला, भेटेल तुझला आपल्या घरी, आई वडिलांच्या पाय चरणावरी.
ओम नमः शिवाय. आहार खान,
का थांबिला?
आज तुझा युद्ध चाललंय. हे युद्ध पहा, समस्त देवता स्वर्गातून पाहण्याचं कर्तव्य करताय. देव देवता सारे हसतायत, असुरांची करतायत ती पहा. मुखाद्वारे असणारे त्यांचे शब्द भीष्म आणि परशुराम भार्गव यांचं युद्ध नव्हे, हा पोरखेळ चाललाय, पोरखेळ. हे देवदेवतांचे शब्द माझ्या कर्णफिताला अंदाज वाढले म्हणून हे शस्त्र युद्ध न होता परशुराम भार्गव त्यांचा शिष्य यांचा अस्त्रयुद्ध होत आहे.
गुरुदेव, तुमचा मी शिष्य आहे.
काय ते? बरोबर?
तेव्हा स्वर्गात देव देवतांची जर का दाटी झाली आणि अस्त्र करायला असेल तर संधी आपल्याला दिली जाते.
होय. काय?
होय गुरुदेव, आपल्याला संधी.
शाबास. भीष्माला गुरुदेवाला संधी दिली आहे. पहिलं अस्त्र या परशुरामाला सोडावं. मग पहा, स्वतःचं रक्षण कर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
अग्नि अस्त्राची प्रेरणा, अग्नि अस्त्राची प्रेरणा.
अग्नीच्या ज्वाळा, अग्नीचे गोळे त्याला भस्म करू पाहताय. पण हा पेटलेला अग्नी विझविण्यासाठी देवाने सोडतोय पर्जन्य अस्त्र सोडतोय, पर्जन्य अस्त्र सोडतोय.
चार दिवसाला पाणीच पाणी. हे पाणी असंच चालू राहिलं असेल युद्धात अडथळे निर्माण होतील. पण हा होणारा हा पाऊस हा दूर फेकण्यासाठी वायुअस्त्राची प्रेरणा, वायुअस्त्राची प्रेरणा.
स्वतः माझ्या दिशेने येतोय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
या वायू अस्त्राला प्रतिकार करण्यासाठी यावेळी पर्वतास्त्र भला मोठा पर्वत सोडतोय.
पर्वताच्या पर्वताच्या रांगा रांगा या भार्गवाच्या नेत्रासमोर उभ्या राहिल्या. हे पर्वत जर असत राहिले असतील, भीष्म दिसेनासा झालाय. या पर्वतांचा भेद करणं हे परशुराम भार्गव तुझा म्हणून माझा कर्तव्य निभावण्याकरिता वज्रास्त्राची प्रेरणा, वज्रास्त्राची प्रेरणा.
सोडलेला वज्रास्त्र पर्वताचा चूर्ण केला. मग वज्रास्त्रावर प्रतिकार करण्यासाठी ओम रमण ब्रह्म शंभू
थांब भीष्मा.
हा थांब. कोण बोलतोय?
भीष्मा थांब.
मी अस्त्राला प्रतिकार करत असताना थांब भीष्मराज, कुणाचे शब्द?
अरे ही नभोवाणी, ही भूवाणी, भीष्मा ही आकाशवाणी, ही आकाशवाणी भीष्मा आकाशवाणी.
काय सूचित करायचंय
भीष्मा प्रत्यास्त्र सोडू नकोस.
का?
जर का तू प्रत्यास्त्र सोडील असशील तर अरे ज्या गुरुने तुला विद्या दिली ती विद्या भीष्मा निष्फळ ठरेल, निष्फळ ठरेल, निष्फळ ठरेल. भीष्मा प्रत्यास्त्र सोडू नकोस, भीष्मा प्रत्यास्त्र सोडू नकोस.
भीष्मराज, या अस्त्राला प्रतिकार करू नकोस. ज्या गुरुदेवाला स्वतःचा देवा खर्ची घालून या भीष्मराजाला ज्ञान दिलं ते वायात जाणार. गुरुदेव, तुम्ही सोडलेला असताना मी प्रतिकार न करता मी नमस्कार करतो आहे.
शाबास गुरुदेवाची, आज तू योग्यता जाणलीस म्हणून नतमस्तक झालास. नतमस्तक झालास म्हणून आशीर्वाद देतोय, मनोभावना पूर्ण होतील म्हणून. पण या परशुराम भार्गवनं जे तुझ्या समोर कथन केलं ते म्हणजे एका स्त्रीच्या बाबतीत झालेला अन्याय, त्या अन्याय थांबण्याकरिता तुला विनवणी केली, तुला प्रतिकार केला, पण तू हट्ट निघाली, तू ऐकायला तयार होईनास. म्हणून हे हे माझ्या शिष्या परशुराम भार्गवाच्या मुखाद्वारे निघणारे शाप आज या गुरुची इच्छा तू पूर्ण करू शकला नाहीस म्हणून हा गुरुदेव परशुराम भार्गव तुला शाप देतोय तो कोणता?
गुरुदेव,
तर एका स्त्रीचं जीवन असून नसल्यागत झालं. एका स्त्रीला मरूही पावत नाही आणि जगूही देत नाही.
लाख त्याची असणारी होती भोवती असणारी जनता, ज्या एका स्त्रीची निंदा नामस्की आज तुझ्यामुळे झाली, ती ना पुरुष राहिली ना स्त्री राहिली. म्हणून परशुराम भार्गवाच्या मुखातून निघाले, हे भीष्मा तुला शाप कोणता असेल तर तुला मरण येईल ते एका षंढामुळे येईल, षंढामुळे येईल, षंढामुळे येईल. ओम नमः शिवाय. निघालो माझ्या कर्तव्याच्या परिपूर्ण.
भीष्माला शाप, भीष्माला शाप.
ओम नमः शिवाय. अंबे, ये अंबे, अंबे, योग्य वेळी तू आलीस, कारण परशुराम भार्गवानं प्रतिज्ञा केली, ज्या अंबेच्या बाबतीत घडलेला अन्याय या ज्या व्यक्तीनं घडवला असेल त्याला शासन घडवेल म्हणून. पण आज भीष्माला मी शासन घडवू शकलो नाही. ठरल्या प्रमाणात तुला मी प्रतिज्ञेला प्रमाण ठेवलं की परशुराम भार्गव जर असा घडू शकला नसेल तर आजच्या दिनापासून मी शस्त्र संन्यास करेन. म्हणूनच प्रतिज्ञेला ठेवलेल्या प्रमाणाला जागण्याकरिता आजच्या दिवसापासून परशुराम भार्गव शस्त्र संन्यास करतोय. जीवनात केव्हाही शस्त्र हाती घेणार नाही. शस्त्र संन्यास, शस्त्र संन्यास, शस्त्र संन्यास. ओम नमः शिवाय.
तू कधी चुकीचं करत नाहीस. तेव्हाच मी सांगितलं होतं, या चुकीचं शासन तुला भोगावं लागेल. स्वयंवरात गेलास ही तुझी चूक आहे, अपराध आहे, मान्य केलं नव्हतंस. गुरुदेवानं तुला शाप दिला. भीष्म, मी सुद्धा आता स्वस्थ बसणार नाही. शस्त्रसंन्यास घेतला तरी सुद्धा माझ्या मनाचं समाधान झालं नाही, मला न्याय मिळाला नाही. शाल्वराज एक पुरुष, त्यांनी न्याय दिला नाही. तू एक न्याय दिला नाहीस आणि भार्गव परशुराम यांनी सुद्धा न्याय दिला नाही. शेवटी एकच सांगते भीष्मराज, माझ्या जीवनाचा विध्वंस झाला, याला जबाबदार तू आहेस. तुझ्यामुळे माझ्या जीवनाचा विध्वंस झाला म्हणून स्वस्थ बसणार नाही. भीष्मराज, मी आता या जगात राहणार नाही. मला आता जगायचं नाही. काही क्षणातच मी आत्मनाश करणार, कारण हे स्वार्थानं बरबटलेलं जग आहे. अशा जगात जगण्यापेक्षा मी आत्मनाश करीन. पण ऐक भीष्मा, ज्या भीष्मामुळे अंबेच्या जीवनाचा सत्यानाश झाला, उद्ध्वंस झाला, ती अंबा त्या भीष्माला शाप देते.
शाप
माझा शाप आहे तुला.
शाप
तू शापाचा धनी आहेस
शापाचा वाक्य करी.
आणि शाप कोणता ऐक. जसं तू माझं जीवन उद्ध्वस्त केलंस, आत्मनाश केल्यानंतर मी इहलोकिक यात्रा संपून जाईन, मी मरेन. आता जरी मेले तरी मी पुन्हा जन्माला येणार. भीष्मा, मी पुन्हा जन्म घेईन आणि माझा पुढील जन्म, हे भीष्मा, माझा पुढील जन्म तुझ्या नाशाला कारणीभूत ठरेल. तुझा नाश करेल, तुझा नाश करेल, नाश करेल.
आहा पहिला गुरुदेवतेचा शाप एका षंढाला निमित्त घेऊन तुझा वध केला जाईल. दुसरी गोष्ट, या स्त्रीचा शाप तुझ्या घाताला मी कारणीभूत ठरेल. देवा, न्याय अन्याय तुझा मापारी त्याच पाड विधात्या हे पितांबरधारी ऋषिकेशा तुझ्या हाती आहे. भीष्म कसा वागला, न्यायी की अन्यायी देवा, हे पारड तूच बोलू शकतोस. देवा, मान कसला, अपमान कसला, आणि अपमानाला जर सर्व नाट्य घडलं असेल, जिवंतपणे अग्नीचा चटका जर का माणसाला लागला असेल तर अग्नीचा चटकाला लावणाऱ्या माणसाला शिव्या शापाची नागमोडी वाढली जाते. पण मेल्यानंतर रचलेल्या चितेवर तीच माणसं त्याच अग्नीने जाळतील. मग कुठं असेल मान आणि कुठं असेल अपमान? सारा जिवंतपणीचा खेळ हा मानापमान नाटकाचा. माझा दृष्टांत संपला.
भाव पुन्हा भाव पुन्हा.